खूप महान आहे, खूप जाज्वल्य आहे, खूप निष्ठा असलेला आहे आणि या देशाला कुणीही कधीही तोडू शकत नव्हतं. ज्या काळामध्ये म्हणजे चाणक्याचा काळ असेल की राम आणि कृष्णांच्या गोष्टी तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत. अंकोरवाटचं जे मंदिर आहे ते मंदिर कुठं आहे तर मलेशियाच्या पुढं आहे. त्याचबरोबरीने इकडं अफगाणिस्तानमध्ये, कंदाहारमध्ये, काबूलमध्ये, लाहोरमध्ये, लाहोर हे जे गाव आहे ते लव आणि कुश, लवाचं गाव म्हणून लाहोर आहे. तर इथपर्यंत सगळं होतं. जो राजा राम जो होता अयोध्येवरनं श्रीलंकेपर्यंत फक्त एका युद्धासाठी गेला, तर समजून घ्या की भारताची व्याप्ती केवढी मोठी होती. आणि भारताच्या व्याप्तीमध्ये फक्त भारताची व्याप्तीच मोठी नव्हती, तर भारत आजच्या घडीला GDP ज्याला आपण म्हणतो, जेवढे म्हणून सगळे व्यवसाय आहेत त्या सगळ्या व्यवसायातनं ज्याला एकत्रित उत्पन्न जे म्हणू भारताचं, ते आजच्या घडीला भारताचं उत्पन्न म्हणजे GDP ज्याला म्हणतो आपण ते 3.5% आसपास जगाच्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये आपण आज आहोत. अमेरिका सगळ्यात नंबर 1ला आहे. अमेरिकेचा साधारणपणे 30 ट्रिलियनच्या आसपास त्यांची इकॉनॉमी आहे. आणि त्याचबरोबरीने आकडे फक्त समजून घ्या की 30 ट्रिलियन इकॉनॉमी ही अमेरिकेची आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला इकॉनॉमी जी आहे ती आहे चायनाची, 16 ते 17 ट्रिलियनच्या आसपास आहोत. आणि आपण आत्ता जे आहोत ते 4-4.5 ट्रिलियनच्या आसपास आपण आत्ता आहोत. पण ज्या वेळेला चाणक्याचा काळ होता किंवा रामाचा काळाचा तर आपण म्हणजे आपण लोकांना खायला शिकवलं, आपण लोकांना कपडे घालायला शिकवले, आपण लोकांना शिक्षण काय द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण लोकांना शिकवलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आपण शिकवतो, लोकांना शिकवलेल्या आहेत, त्यावेळेला ही सगळी परंपरा आपल्या डोक्यात असणं गरजेचं आहे. आपण फक्त एक ठिकाणी नोकरी करतो आहोत, एक छोटा व्यवसाय करतो आहोत, पण याच्या आधीची आपली जी परंपरा आहे ही फार महत्त्वाची परंपरा आहे. ज्या वेळेला म्हणजे देश आपला जो होता वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगळे वेगळे राजे होते आणि साधारण 2000 वर्षांपूर्वी अशा एका माणसाने प्रयत्न केले, चंद्रगुप्ताला राजावरती बसवलं, राज्यावरती बसवलं. परकीय आक्रमणांचा निश्चितपणे त्यांनी म्हणजे शत्रूला त्यांनी समजून घेतलं होतं. आणि आपण कुठलंही काम करत असताना जोपर्यंत आपण आपल्या शत्रूला समजून घेत नाही तोपर्यंत त्याच्याशी लढण्यात काही अर्थ नसतो. शत्रूला समजून कसं घेतलं, साधारण 2000 वर्षापूर्वी म्हणजे अलेक्झांडरचं आक्रमण ज्या वेळेला होण्याचा विषय होता त्यावेळेला चंद्रगुप्त म्हणजे चाणक्यनी काय केलं की चंद्रगुप्तासारख्या एका राजाच्या ऐवजी म्हणजे नंद राजाच्या तिथनं तो बाहेर पडला आणि त्यांनी दोन गोष्टी फार महत्त्वाच्या केल्या होत्या चाणक्यनी, की जी जेवढे म्हणून राजे होते त्या सगळ्या राजांच्या मुलांना शिक्षणासाठी त्यांनी बोलवलं तक्षशिलेला. उत्तम विद्यापीठ तिथं निर्माण केलं. भारतामध्ये अनेक उत्तम विद्यापीठं होती आणि तिथं ज्या वेळेला तक्षशिलेला एखाद्या राजाचा मुलगा ज्या वेळेला त्या ठिकाणी शिकायला जातो, तक्षशिलेचं लोकेशन आत्ताचं समजून घ्या. तक्षशिलेचं जे लोकेशन आहे ते म्हणजे आत्ता अफगाणिस्तानामध्ये आहे. तिथं आत्ता तिथं काहीच नाहीये, पण त्या तक्षशिला, अफगाणिस्तान म्हणजे खैबर खिंड, आणि या खैबर खिंडीतनं कुठलंही परकीय आक्रमण होणार होतं. ज्या वेळेला जे स्ट्रॅटेजिकली एखादी गोष्ट ठरवली जाते, भारतातल्या सगळ्या मोठ्या राजांच्या मुलांना ज्या वेळेला चाणक्य शिक्षण देणार होता त्यावेळेला त्यांनी बोलवलं की तिथं तुम्ही तुमच्या मुलांना शिकायला या. त्यावेळेला तिथं शिकायला गेल्यानंतर तिथं खडी 1 लाख लोकांची फौज होती. ज्या वेळेला एखादा राजपुत्र शिकायला येतो त्यावेळेला त्याच्याबरोबर काही सैनिक असतात आणि जिथनं भारतात येण्याचा जो मार्ग होता तो चाणक्याने ब्लॉक करून ठेवला होता. आणि चाणक्याने ज्या वेळेला सुरक्षेतला सगळ्यात पहिला भारतातला मुद्दा होता तो म्हणजे परकीय आक्रमणांपासनं आपण वाचलं कसं पाहिजे, तर त्याच्यामध्ये चाणक्याने 1 लाख लोकांची खडी फौज, या सगळ्या राजपुत्रांचे जे काही सैनिक होते ते सगळे सैनिक खैबर खिंडीत ठेवलेले होते, जे तक्षशिलेला ठेवलेले होते. कुठल्याही पद्धतीने आक्रमण करण्याचा कसलाच चान्स नव्हता. एक साधी गोष्ट सांगतो, त्यावेळेसचा म्हणजे आता मी जस्ट GDP बद्दल बोललो की 30 ट्रिलियन अमेरिकेची इकॉनॉमी आहे, म्हणजे जगात आज सगळ्यात जास्ती मोठा व्यापार कोण करते तर अमेरिका करते, तो पण 30% नाहीये. आपण भारतीय लोकांनी एवढा मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार केलेला आहे, रेशीमपासनं, अन्नधान्यांपासनं, मसाल्यांपासनं, सगळ्या गोष्टींचा जगातला 1/3 GDP म्हणजे अख्खं जग आपण चालवत होतो. आणि हे सगळं ज्या वेळेला करत होतो ही आपली महान परंपरा आहे. या महान परंपरेमध्ये चाणक्याच्या काळामध्ये 2000 वर्षापूर्वी ज्या वेळेला चाणक्य ज्या वेळेला होता त्यांनी चंद्रगुप्तांना राज्यावरती बसवलं आणि तिथनं पुढं जे भारताचं जे भारतावरती 1000 वर्ष कुणीही हल्ला केला नाही. सुरक्षेचा विचार ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला म्हणजे हा किती महत्त्वाचा सुरक्षेचा विचार त्यांनी मांडलेला आहे. आणि हा जो सुरक्षेचा विचार त्यांनी मांडलेला आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी केली की सुरक्षेचा विचार केला की भारतावरती 1000 वर्ष आक्रमण होणार नाही. 1000 वर्ष आक्रमण न होण्याच्यासाठीची कारणं काय होती त्यांची, तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण होतं की जे वेगळे वेगळे लोक होते ते सगळे लोक एकत्र आले. सगळ्या राजांना एकत्र केलं त्यांनी आणि सगळ्या राजांना ज्या वेळेला एकत्र केलं, एक संघटित संघराज्य एक बनवण्याचा प्रयत्न हा त्यांनी त्यावेळेला केला होता. आणि ज्या वेळेला त्यांनी हा प्रयत्न केला त्यावेळेला त्या 1000 वर्ष जर एखाद्या देशावरती कुणी आक्रमण करत नाहीये तर त्या देशामध्ये काय सुख, समृद्धी, संपत्ती निर्माण होऊ शकते याचं सगळं पुढं मग संतांचे जन्म झाले सगळ्यांचे. 1000-1200 वर्ष आपला भारत देश हा अखंड अबाधित होता, त्याच्यावरती कुणी आक्रमण करत नव्हतं. ज्या वेळेला कुठलीही आक्रमण होत नाहीत त्याच वेळेला संस्कृती मोठ्या प्रमाणात निर्माण होते, कला मोठ्या प्रमाणात निर्माण होते, त्याचबरोबरीने व्यापार मोठ्या प्रमाणात निर्माण होत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या वेळेला आपण म्हणजे जे एकदम प्रसिद्ध वाक्य झालेलं आहे आत्ताचं की बटोगे तो कटोगे, तशी परिस्थिती नंतर नंतर होती. म्हणजे मुघलांचं आक्रमण का झालं, तर मुघलांच्या आक्रमणामध्ये आपल्याच लोकांमधलेच लोक ज्या वेळेला त्यांना सामील असतात तसंच त्याच गोष्टी घडत असतात. म्हणून आपला सुरक्षेचा विषय हा तितका महत्त्वाचा आहे तितकाच आपल्या सगळ्यांच्या एक असण्याचा विषय आणि आपल्या सगळ्यांच्या परंपरेचा एकत्र राहण्याचा विषय हा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजे चाणक्याच्या काळापासून मग शिवाजी महाराजांच्या पर्यंत आपण ज्या वेळेला येतो की मुघलांचं आक्रमण झालं, मुघलांनी एकच गोष्ट केली की वेगळ्या वेगळ्या लोकांच्यावरती वेगळी वेगळी आक्रमणं केली आणि वेगळी वेगळी आक्रमणं केली, मी मोठा का तू मोठा याच्यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्या देशाची शकलं झाली. आणि त्या शकलं झाल्यानंतर ज्या वेळेला अशा व्यक्तीचं स्थान निर्माण होतं ते म्हणजे प्रभू छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनच गोष्टी महत्त्वाच्या केल्या होत्या, ते म्हणजे आपल्या प्रत्येक माणसाच्या मध्ये जाज्वल्य स्वराज्यनिष्ठा निर्माण केलेली आणि त्यानंतर माणसांच्याकडे त्यावेळेला काहीच नव्हतं. आज जशी आपल्याला काहीतरी कुणीतरी पगार देतंय, भारतीय मजदूर संघाने मला ऐकून बरं वाटलं की जे अत्यल्प पगार होते ते थोडे तरी वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यावेळेला त्यांना त्या प्रमाणात पण पगार मिळत नव्हते. अशा सगळ्या लोकांना एकत्र केलं त्यांनी आणि एकत्र केल्यानंतर जे मांडणी केलेली आहे त्यांनी ती मांडणी स्वराज्यासाठी केलेली होती. फक्त 3.5 जिल्ह्यांपुरतं जे राज्य होतं ते अखंड पानिपतापर्यंत नेण्याचं जे काम होतं ते शिवाजी महाराजांनी केलं. याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की ह्या 3.5 जिल्ह्याचं स्वराज्य वरपर्यंत उत्तरेपर्यंत जे नेलं, अटकेपार झेंडे फडकवले मराठेशाहीचे, हे अटकेपार झेंडे फडकवताना दोनच गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या. त्यांना शत्रूचा अभ्यास करता आला. आपण सगळे लोक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करत असतो, आपल्याला एकच गोष्ट कमतरता होत असते की आपल्याला नक्की कळत नाहीये की शत्रूचा आपला अभ्यास कमी पडतो, एवढंच माझं म्हणणं असतं. शत्रूचा अभ्यास कमी पडतो म्हणजे काय आहे, शत्रू आपल्या डोक्यावरती येऊन बसलेला आहे, आपल्याला हे कळत नाहीये आणि आपण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये विभागून गेलेलो आहोत. ज्या वेळेला बांगलादेशच्या सारखी परिस्थिती निर्माण झालेली असते, बांगलादेशमध्ये जेवढे कटलेले आहेत म्हणजे तेवढे सगळे हिंदू. आपण इथं जेवढा जातीभेद करू, जिथं आपण कुणीतरी म्हणेल की मी दलित आहे, कुणीतरी म्हणेल की मी ब्राह्मण आहे, कुणीतरी म्हणेल की मी क्षत्रिय आहे, कुणीतरी म्हणेल की मी हे आहे, पण या सगळ्याला एकत्र रूप कुठं येतं? इथं एकत्र रूप येत नाही, कारण आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य, आपण सगळे मजेत आहोत. ज्या वेळेला बांगलादेशमध्ये असतो ना आपण, त्यावेळेला सगळे एकत्र येतात आणि एकत्र सगळे लढतात. आणि ज्या वेळेला आपण जिहादी म्हणून, जिहादी लोक जे आहेत त्यांच्यासाठी आपण काफर म्हणून ते सगळे लोक एक असतात. मग बौद्ध असतील, जैन असतील, हे सगळे लोक असतील. शिवाजी महाराजांनी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या केल्या. त्यांनी हे ओळखलं की आपला जो शत्रू आहे त्या शत्रूनी काय, शत्रूचा अभ्यास काय असतो हे त्यांनी केलेलं होतं.
जो औरंगजेब स्वतःच्या बापाला कैद करतो, स्वतःच्या भावाला मारतो, स्वतःच्या मुलाबरोबर लढाई करतो, त्याचबरोबरीने स्वतःच्या मुलीला जेलमध्ये टाकतो, असा औरंगजेब आहे. या औरंगजेबावरती शिवाजी महाराजांनी विश्वास टाकला नाही, कधीच विश्वास टाकला नाही. शिवाजी महाराजांचं ज्या वेळेला नाव येतं त्यावेळेला म्हणजे ज्या भूमीमध्ये आपण आता इथं आहोत त्यांनी एक खूप छान वाक्य सांगितलेलं आहे की पहिले ते हरिकथा निरूपण, म्हणजे पहिलं ते हरिकथा निरूपण, माझं जे काम आहे, माझा जो हरी आहे त्या हरीचं चिंतन करत राहणे, त्याची गोष्ट मी सगळ्यांना सांगत राहणे, हे माझ्यासाठी सगळ्यात पहिलं महत्त्वाचं असतं. पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण आणि तिसरे ते सावधपण सर्व विषयी. तिसरे ते सावधपण सर्व विषयी म्हणजे काय, तर पहिलं हरिकथा निरूपण म्हणजे शिवाजी महाराजांनी कधीही स्वतःच्या देवदेवतांचा अपमान केला नाही. त्यांनी कुळधर्म, कुळाचार किंवा जे काही गोष्टी आहेत त्यांना जिजामातांनी सांगितलेल्या त्या सगळ्याच्या सगळ्या त्यांनी.